संदीप पाटील.
सगळ्यात पहिल्यांदा एक काम करायचं, मला एका शब्दानं सांगा, गद्दारला गाडायचं काय सोडायचं? दोन गद्दार आहेत, एक तुमच्या गावचा आहे आणि एक कोल्हापूरचा आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या विजयासाठी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसतात मंडलिक यांचा या टप्प्यात पराभव करायचा आहे आणि चार महिन्यानंतर प्रकाश आबिटकरचा पराभव करायचा, यासाठी सर्वांनी सज्ज राहा मित्र. प्रकाश आबिटकर यांच्याबद्दल आज या व्यासपीठावर मी बोलणार नाही, पण फक्त मला सांगा की गेल्या चार पाच वर्षामध्ये संजय मंडलिकना कुठं बघितलं का तुम्ही? मोठ्यानं सांगा का मागच्या जरा ते नाही ना, बारशाला बिरशाला जीवन कुठे गेला? तुझ्या गाव इथली जत्रा कुठली असते का कधी? परवाच्या उरसाला पाच वर्ष जो माणूस भेटलेला नाहीये, पाच वर्षानंतर स्वच्छ चारित्र्याच्या छत्रपती शाहू महाराजांच्यावर टीका करत असताना टीका करण्याचा कोणताही अधिकार ज्या माणसाला नाही आहे. छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरीचा धरण बांधलं, सर्व जातीच्या लोकांना बोर्डिंग करून दिले. मुंबईत थांबलेली रेल्वे मिरजतनं कोल्हापुरामध्ये स्वतःच्या खर्चानं आणली. पण खासदार संजय मंडलिक साहेब म्हणतात त्या शाहू महाराजांचं काम मोठं होतं, या शाहू महाराजांनी काय केलं? अरे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ज्या अंतरवाली सराटीमध्ये जरांगे सारख्या या गरीब मुलानं आम्हाला उपोषण केलं, महाराष्ट्र हल्ला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हल्ला, देश हल्ला, त्या माणसाची तब्येत अस्वस्थ झाली. पहाटे पाच वाजता शाहू महाराज न्यू पॅलेसवरनं बाहेर पडले, वसंत मुळीक बाबा इंदुलकरला घेतले आणि अंतरवाली सराटीमध्ये गेले आणि सांगितले की महाराष्ट्राला जरांगे तुमची गरज आहे, मराठ्याच्या गोरगरीब पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यावेळेला शाहू महाराजांनी सांगितलं की तुम्ही हे उपोषण सोडा. ते म्हणले मी उपोषण सोडत नाही, या सरकारवर माझा विश्वास नाही. तर म्हटलं किमान पक्षी पाणी घ्या, म्हणले एक ग्लास पाणी घ्या म्हणून त्यांनी सांगितलं.
आणि ज्यावेळेला त्यांनी सांगितलं त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं ऐकलं नाही, पण छत्रपती शाहू महाराजांच्यासाठी त्यावेळेला पाणी प्यायला सुरुवात केली, ते शाहू महाराज आहेत. यांचं काम तुम्हाला दिसलं नाही काय? महापुराला तर धान्याचं पोतं घरामध्ये घेऊन जाणारे छत्रपती शाहू महाराज आहेत. तुमच्या उसाचं आंदोलन राजू शेट्टी करतो, महामार्ग बारा तास रोखला, त्याच्या मागे जाणारे शाहू महाराज आहेत. आणि या पाटगावच्या धरणाचं पाणी खाली धरणामधनं सोडताना या अदानीनं करार केला, त्यावेळेला संजय मंडलिक आपण कुठे गेला होता? शेतकऱ्यांचं पाणी जातं त्यावेळेला तुम्ही कुठे गेला होता? या भुदरगड तालुक्यामध्ये कुकरेला जोडणार रस्ता शिवडा सोन सोनवड्याचा अर्धवट पडला, त्यावेळेला संजय मंडलिक तुम्ही कुठे गेला होता? या भुदरगडच्या वीस गावामध्ये मला गरज नाही. अरे काय करायचं, तो नागपूरचा रस्ता गोव्याला जाणार आहे, ही दारू प्यायला जाणार आहे तिकडे. आणि त्याला म्हणायचं भक्तीपीठ मार्ग. हे राम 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 म्हणायचं, विठ्ठल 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 म्हणायचं आणि दुसरं धंदा करायचं. या भुदरगड तालुक्यातला वीस गावामधला हा रस्ता जाणार आहे. परवा वाघापूरमध्ये आपण त्यासाठी आंदोलन केलं आणि त्या गावामध्ये जाणाऱ्या रस्त्याला या संजय मंडलिकने आणि या आबिटकरने विरोध केला काय? सम्राट केला? हो, स्टँडवर बोर्ड लावला आबिटकरने, लई चांगलं झालं म्हणून. आणि दुसऱ्या दिवशी माणसं आली ओरडायला, शेतकऱ्याच्या बाजूने आहे का तुम्ही पैसे देणाऱ्यांच्या बाजूने आहे? चाट करताना रात्रीत बोर्ड काढला. या सर्व गोष्टीचा खुलासा तुम्हाला करावा लागेल. आणि मित्र म्हणून सांगतो की या माध्यमातून, या फरकातून जात असताना आपल्या मनाला एक विनंती आहे की ज्या माणसाने उद्या तुमचे आमदार तुमच्याकडे येतील त्यावेळी त्या आमदारला तुम्ही विचारा, एक रुपये दिला, दोन रुपये दिले, चार रुपये दिले, दहा रुपये दिले, पन्नास रुपये दिले, शंभर रुपये दिले, एक गरीब आनंदराव आबिटकरांचा मुलगा आमदार व्हावा म्हणून तुम्ही त्याला आमदार केलं तुमच्या पैशातलं. अरे आम्ही पैसे दिले, तुम्ही पैसे घेऊन का उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या काठीत कमजोर बसला? मैदानात येऊन सांगा, कारण सांगा, हे उद्धव ठाकरेचं हे मला पसंत नाही आहे, या सरकारचं हे मला पसंत नाही आहे. अरे शिवसेना पक्ष फोडला, शरद पवार ज्याने आयुष्य घालवलं शेतकऱ्यांच्यासाठी, त्या शरद पवारचा पक्ष फोडला. अरे घराघरामध्ये तुम्ही भांडण लावले, एका घरामध्ये काका पुतण्याची भांडण लावली, बापाजवळ बहीण ठेव, बापाजवळ पुतण्या ठेवला नाही आहे, भाऊ भाऊ ठेवला नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये या नरेंद्र मोदीचं सरकार जे शेतकऱ्याच्या बाजून नाही आहे, या दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, सहाशे ऐंशी शेतकरी हुतात्मा झाले, रक्तानं बरबटले हात त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा आहे. त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहाला तुम्ही खाली घेणार आहे का नाही घेणार आहे, हे आज तुम्ही मला सांगा.
हे शेतकऱ्याचं सरकार नाही आहे, हे अदानी आणि अंबानीचं सरकार आहे. अहो सव्वा लाखाचा ड्रेस रोज घालतोय तो मोदी. त्याच्याला आम्ही शेतात कामाला गेलो की तो शर्ट काढतोय आणि दुसरे तोच घालतोय आणि रानात कामाला जातोय आम्ही. दिवाळीला आणि दसऱ्याला आम्ही कुठं शर्ट घालत असतो, बदलत असतो. आठशे कोटीचं विमान आता प्रचारलाय. ही कुणी दिलं? अदानीने अंबानीने दिलं. तो आमचा होऊ शकतोय का? नाही आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे बघा. मी मुंबईच्या माणसाला परवा सांगितलं की अरे म्हणले कोण तुमचे शाहू महाराज? हे म्हणले शाहू महाराज आहेत. विजार शर्ट घालणार शाहू महाराज आहेत? हो म्हणलं. त्यांना वाटलं की टोपी घालणारे, ड्रेस घालणारे, सोनं नाणं घालणारे, मोत्याच्या माळा घालणारे शाहू महाराज असतील. म्हणलं महाराज एक दिवशी ड्रेस घालतात, टोपी घालतात, फक्त दसऱ्याचं सोनं एकदा परंपरा आहे की शाहू महाराजांनी ते सोनं लुटायचं, त्या दिवशी ते सोनं लुटायच्या दिवशी ते शर्ट घालतात. सामान्य सामान्य माणसामध्ये ज्याची बैठक आहे आणि आता म्हणतात छत्रपती शाहू महाराज एवढा मोठा वाडा भेटणार का? अरे तुला का लागले काळजी, आम्ही कुठे भेटायचं आमचं बघतो की. अरे त्यांचा मुलगा संभाजीराजे एका बाजूला काम करतो, त्यांचा मालोजीराजे काम करतो, एका बाजूला सून काम करते, एका बाजूला नातू काम करतो, माझ्यासारखी एवायसारखी ही सर्व मंडळी काम करतात. अहो बघा व्यासपीठावर कुठल्या प्रकारचं भांडवल नसताना हे आम्हाला सांगतात की छत्रपती शाहू महाराज भेटणार का? अहो तुमच्या इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्यावर. त्यावेळेला सदाशिवराव मंडलिक यांची तब्येत बरोबर नव्हती, त्यांना डायलिसिस सुरू होतं. आणि त्या टायमाला उद्धव साहेबांनी बघितलं आणि मी साहेबांना सांगितले, साहेब या माणसाला हा एक चळवळीचा माणूस आहे, सद सदाशिवराव मंडलिक शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी घेऊन जाणारा माणूस आहे, याला एक शब्द द्या. छत्रपतींना त्यावेळेला सांगितलं की काय तुम्ही देणार, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमचा संजय मी वट्यात घेतला म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं. तर नंतर आम्हाला काय कळालं, खोकं बघितलं आणि संजय मंडलिक आमचा वाटाच फाडून निघून गेले. म्हणून वेळ खूप झाला, त्यांनी तिकडं बजर वाजवलेला दिसतोय, म्हणून आपणास वेळ झालेला असल्यामुळं तसं घ्या म्हटलं तर मी जीवन पटल्यासारखे एक केस घ्या, पन्नास केस माझ्या अंगावर आहेत, यांच्या केसनं मला काय फरक पडत नाही. पाच मिनिटं आहेत का? दोन मिनिटं आहेत. एवढ्या माणसाचं ऐका एक दोन, हा ठीक आहे दोन मिनिटं. आणि तो वटा पडून गेला. अरे परवा आला ना मला म्हटला की त्याला काही गद्दार निघाले, आमच्या ते आमदार गेले. अरे म्हणला गेले ते बेंटेक्स आणि राहिले हे सोनं म्हणला. आणि एव्हा सकाळी उठला तुमचा आणि माझा दोस्त संजय मंडलिक आम्हाला सोडून निघून गेला दुसरीकडे खोक्याकडे.
आता तवा मी म्हटलं, आता बेंटेक्स दुसऱ्या दिवशी लगेच माणसाने व्हॉट्सअपवर टाकलं बेंटेक्स खासदार. आणि म्हणून तुम्हाला मी एक सांगतो की या ठिकाणी येत असताना उद्याच्या सर्व माणसाला, उद्या येणाऱ्या शेतकऱ्याला, उद्या येणाऱ्या शेतमजुराला, उद्या येणाऱ्या कामगाराला, उद्या येणाऱ्या आदिवासीला या देशामध्ये जर चांगला न्याय मिळायचा असेल, जर गरिबांचं सरकार यायचं असेल तर तुम्हाला भारतीय जनता पक्षाला पहिला काढला पाहिजे. ही जी जोडगोळी आहे राम लखन, त्यांना राम लखन पण म्हणता नाही, ती दुर्योधनाची अवलाद म्हणायला पाहिजे त्या अमित शहाला आणि नरेंद्र मोदीला. या दोघांना गाडायचं काम तुम्हाला करायचं आहे आणि ते मतपेटीच्या माध्यमातून करायचं आहे. हा लई दिवसांना आठवलं बघा, रंगा आणि विल्ला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की या व्यासपीठावरून आपल्याला एक आव्हान करतो. खूप बोलायचं होतं, पिंपळगावची एक सभा होती, आज चंदगडमध्ये उच्चांक झाला, सर्वात मोठी सभा झाली, सगळे चंदगडकर एकवटले आणि आम्ही म्हटले एक मत सुद्धा कमी महाराजांच्या बाजून जाणून देणार नाही. आता खोळ्यासारखी सैरभैर पळायला आले तू काय त्यांना सापडणं झाले, इथं मिळते का तिथं मिळते का कुठं जाते का काय होते काहीच कळणं झाले. मग आज काय काय आपण कितीला भांगणीला पैसे किती देतोय, दोनशे काय तीनशे, दीडशे रुपये. आम्ही भांगला गेला तर आमच्या आया बहिणीने आम्हाला मिळते दीडशे रुपये. सत्यजित बरोबर आहे ना? आणि आज डायरेक्ट गाडीत पाय ठेवला मोदीच्यासाठी की पाचशे. येताना पद्मा हॉटेलमध्ये जेवण, झाकपाक आडवं तिडवं सगळं आहे, रंगबिरंगी सगळी सोय आहे. आणि म्हणून एक तुम्हाला सांगतो की सत्याच्या बाजूने जाणाऱ्या सत्याच्या बाजूने जाणाऱ्या व्यासपीठावर सर्व चळवळीच्या कामगार लोकांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेल्या सभेमध्ये आपणास आवाहन करतो की छत्रपती शाहू महाराज यांना एवढी मतं द्या, एवढी मतं द्या की पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर पाचशे पंचेचाळीस खासदारांनी उठून त्यांना सलाम करावा, असं कोल्हापूरचं नाव व्हावं, असं काम करावं, असं आपण आज आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.